तीन महिन्यात चारशे पंधरा कोटींचा निधी खर्च करण्याचं प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील नियोजन सभागृहात जिल्हा नियोजन बैठक बोलावण्यात आली. जिल्हा नियोजन समितीकडून प्रशासकीय यंत्रणांना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी मंजूर झालेल्या निधीपैकी आतापर्यंत चारशे एकवीस कोटी रुपये प्राप्त झाले. त्यापैकी आतापर्यंत केवळ सहा कोटी रुपयांचा निधी खर्च झालाय. विधानसभा निवडणुकीच्या संभाव्य आचारसंहिता लक्षात घेता तीन महिन्यात चारशे पंधरा कोटी रुपये खर्च करण्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे. त्यामुळे विकास कामांना प्राधान्य देऊन गतीने निधी खर्च करण्याचे आदेश पालकमंत्री दादा भुसे यांनी दिले.
आपण बघितलं असेल, पाठीमागच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता, त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकींची आचारसंहिता आणि आपल्याला माहिती आहे की ह्या दोन तीन महिन्याच्या नंतर परत विधानसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता प्रस्तावित आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्यासाठी जे काही नियतव्यय शासनाच्या वतीने मंजूर करण्यात आलेला आहे, सर्व जिल्ह्यातील सन्माननीय लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये आज डी पी डी सीची बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. साधारणपणे जिल्ह्यामध्ये झालेला पाऊस, झालेली पेरणी, बियाणे खतांची परिस्थिती, त्याच्यासोबतच पीक विमा योजना, टंचाई, दुष्काळाचं पाठीमागच्या काळातलं अनुदान यासह मग अनेक विषयांवर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि जे जे मुद्दे पुढे आलेले आहेत त्या त्या मुद्द्यांचं त्या त्या विभागाने ताबडतोबीने कार्यवाही करावी.
यावेळी नाशिक मुंबई महामार्गामुळे प्रवाशांना होत असलेल्या अडचणीचा आढावा घेण्यात आला. मागील आठवड्यातच याबाबत चर्चा झाली. आज या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक होणार असल्याचं पालकमंत्री दादा भुसे यांनी सांगितलं.
नाशिकपासून तर मुंबईपर्यंत आणि मग त्याच्यामध्ये नॅशनल हायवे असेल, भिवंडी बायपासचा आमच्या एम एस आर डी सीचा रस्ता असेल, मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्यामुळे त्या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये खोळंबा होत असतो. आणि या संदर्भातच मागच्या आठवड्यामध्ये पण त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. आणि उद्या सर्व विभागांची संबंधित बैठक माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
आपण जर बघितलं तर भिवंडी बायपासला जे काही मोठ्या प्रमाणात गोडाऊन्स आहेत आणि ज्या गोडाऊनच्या माध्यमातून देश पातळीवरचं ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी होत असतं आणि म्हणून मोठमोठे कंटेनर्स त्या ठिकाणी असतात आणि याच्यामुळेही मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक त्या ठिकाणी जाम होत असते. आणि मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने एक वेळेचं काही बंधन घालून उपाययोजना करण्यात आलेली होती, उद्याच्या बैठकीमध्ये या संदर्भातला काही निर्णय करून ही ट्रॅफिक सुरळीत कशी होईल यावर मार्गक्रमण केलं जाईल.
या बैठकीला खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, खासदार शोभा बच्छाव, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार राहुल ढिकले, नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा आदी उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंकी.